आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर hatkanagale मतदारसंघ चर्चेत आला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty विरुद्ध शिवसेना शिंदे गटातील खासदार धैर्यशील माने यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. अशातच raju shetty आणि माजी आमदार mahadevrao mahadik यांची भेट झाली आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. महाविकास आघाडीनं hatkanagale ही जागा राजू शेट्टींसाठी सोडण्यासाठी तयारी दर्शवली होती, पण राजू शेट्टींनी एकला चलो रेची भूमिका घेतली आहे. दुसरीकडे hatkanagale मतदारसंघातून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्यासह रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत हेही इच्छुक आहेत. यात raju shetty आणि mahadevrao mahadik यांच्या भेटीनं सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. या भेटीनंतर आप्पा माझ्याबरोबर असतील असं सूचक वक्तव्य राजू शेट्टींनी केलं आहे. तर महादेवराव महाडिकांनीही शेट्टींना मदत केल्याचं सांगितलं आहे. शेट्टींना मी सुरुवातीपासूनच मदत केली आहे. शेट्टींचं काम आघाडी आणि पक्षापेक्षा वेगळं आहे. शेट्टींनी शेतकरी चळवळीला योग्य दिशा दिली असं महाडिकांनी म्हटलं. दरम्यान 2019 मध्ये राष्ट्रवादीनं आपल्या कोट्यातील जागेवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींना पाठिंबा दिला होता. त्यामुळे राष्ट्रवादीत असलेल्या धैर्यशील मानेंनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर मानेगट शिवसेनेची ताकद आणि कारखानदारांच्या छुप्या मदतीच्या जोरावर धैर्यशील मानेंनी 96,000 मतांनी राजू शेट्टींना पराभूत केलं होतं. त्यात 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या बंडानंतर धैर्यशील मानेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर धैर्यशील मानेंविरोधात hatkanagale मतदारसंघात तीव्र भावना असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीकडून राजू शेट्टींना hatkanagale मतदारसंघाची जागा सोडण्याचं आश्वासन दिलं होतं, पण शेट्टींनी अपेक्षित प्रतिसाद न देता एकला चलोरेची भूमिका घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीकडून जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.